लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त आणि लोकमान्य टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी अभिवादन केलं आहे. महान स्वातंत्र्यसेनानी, शिक्षक, पत्रकार आणि थोर समाजसुधारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन, तसंच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लोकनाट्याद्वारे जनजागृती करणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक, विचारवंत, समाजसुधारक आणि थोर लोकनाट्यकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी कोटी कोटी वंदन असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आधुनिक भारताचे शिल्पकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे वंचित शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणारे थोर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना जयंतीदिनी कोटी कोटी अभिवादन असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. शोषित आणि उपेक्षितांचा आक्रोश, त्यांच्या व्यथा आपल्या साहित्यातून मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच भारतीय स्वातंत्र्यलढ्यामध्ये स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा देणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन असं Ajit Pawar यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे.